तर रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. तर पटापट सर्वजण जोडून घ्या आपल्या लाईव्ह सेशनला. तर आज आजी स्पेशल शिवस्तुती आहे आणि मी माझ्या आवाजामध्ये तुम्हाला एक bhajan म्हणून दाखवणार आहे. तर लवकरात लवकर लाईव्ह सेशनला तयार व्हा आणि तयार आहात का तुम्ही ऐकायला bhajan आणि शिवस्तुती? पटापट लाईव्ह स्ट्रीमवर या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. त्याची ID आहे vloggeryogeshwari म्हणून. तर पटापट आपल्या लाईव्ह सेशनमध्ये जोडून घ्या मित्रमैत्रिणींनो आणि तुम्ही लाईव्ह चॅट पण करू शकता. हाय, हॅलो, पटापट जोडून घ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपण आता रोज लाईव्ह स्ट्रीम घेणार आहोत आणि घेतही आहोत, त्यासाठी वेळातला वेळ काढून तुम्ही पण लाईव्ह स्ट्रीमला या. खूप छान आपली इथे लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. पटकन आपल्या लाईव्ह स्ट्रीमला जोडा. ते चला, मी bhajan सुरू करणार आहे एक मस्त स्पेशल. ये प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, ये प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी. सावरे जब तू मेरे साथ है, सावरे सर पे तेरा हाथ है. विश्वास नानी का द्रौपदी का रंग लाया, विश्वास नानी का द्रौपदी का रंग लाया, बहना का भाई बन खुद सावरा आया, बहना का भाई बन खुद सावरा आया. ये प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, ये प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी. मैं हार जाऊं ये कभी हो नहीं सकता, मैं हार जाऊं ये कभी हो नहीं सकता. बेटा अगर दुख में पिता सो नहीं सकता, बेटा अगर दुख में पिता सो नहीं सकता. बेटे की हार तुम्हें स्वीकार नहीं होगी, बेटे की हार तुम्हें स्वीकार नहीं होगी. पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी. सावरे जब तू मेरे साथ है, सावरे सर पे तेरा हाथ है. जो हार जाते हैं उनको जिताता है, हम सबका ये सावरा किस्मत जगाता है, हम सबका ये सावरा किस्मत जगाता है. दुनिया में ऐसी तो सरकार नहीं होगी, दुनिया में ऐसी तो सरकार नहीं होगी. पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी. ये प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी. तर तुम्हाला हे गाणं कसं आवडलं की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला अजून एक अशाच पद्धतीचं गाणं मी ऐकवत आहे, ते पण ऐका तुम्ही लगेच. ते जे आहे ते आईवरचं गाणं आहे. तर चला पटकन लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ. ये जो दुनिया है हो ये वन है कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ. दुखन लागे है माँ तेरी अखियाँ, दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए जागी है तू, मेरे लिए जागी है तू सारी सारी रतिया. तेरी निंदिया पे हो अपनी निंदिया भी तूने वारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ, लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारू भोली माँ. तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारू भोली माँ. ओ माँ, प्यारी माँ, ये माँ बच्चों की जान होती है, माँ बच्चों की जान होती है. वो होते हैं किस्मत वाले, वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है. कितनी सुंदर है हो, कितनी शीतल है हो, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ, मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया. ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया. पूजा है तुझको पूजेंगे हरदम, माँ के ही अर्पण है ये मेरा जीवन. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला हे गाणं कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मिस्टर क्रिएटिव्ह 77 हर यांनी म्हणलं आहे, हरे कृष्णा हरे रामा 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 हरे हरे. आणि हरोम FF जय श्रीराम जी, आपको भी जय श्रीराम. तर आता आजी स्पेशल आपण शिवस्तुती ऐकणार आहोत. तर चला आपण त्यांना पण लगेच लाईक ठोका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चल माय मन.
रामकृष्ण हरी. कैलासी राहणार शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी धारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. रवींद्र दावानल पूर्ण भाळी, सवतेज नेत्र त्रिलोक जाळी. ब्रह्मांड दिशा तुझ वीण शंभो मज कोण तारी. जटाई भूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीती गौतमाची. पंचानना विश्वनिवातकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. वैरागी योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमवी वासना त्रिपुरकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती सोलजेचा, श्री विश्वनाथ म्हणते सुराचा. दयानदी गज चर्मधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादि बंधू अमरधुनाथा, भुजंगमाला धरी सोमकांता. गंगा शिरे महादोष विदारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विदारी, हळहाळ कंठ निळाचा साज. दारिद्र्य दुःखे समरणे निवारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करीते सुखावा, ते देव चुडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. तुझ भूतादिनाथादि अंतकाचा, तो स्वामी माझा धजव संभवाचा. राजा महेश बहुभारतारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणते सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे कृतिकामगंग. तो रुद्र विशांबर दक्षमारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. विचाहराची जग हे विसाळ, पाळी रचिते तो ब्रह्मगोळा. उमापती भैरव विघ्नहारी, शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, इतिहासे तारक ब्रह्ममंत्र. विशेष विशांबर नेत्रधारी, तुझ वीण शंभो मज कोण.
तारी.
पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रयागवेणी सकळ हराची, पदारविंदी वाहती हरीची. मंदाकिनी मंगलमोक्षकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. त्रिती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एक गरविसे अंगीकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सर्वतरी व्यापक तो नित्य प्रालिंगाजवळी, मनतील अंगी ते गिररूपधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सदा तपवे असे कामधानु, सदा तसेच शतकोटी भानु. गौरीपती सदा भस्मधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी समरे विसावा, चिंता हरी जो न भजका सदेवा. श्वेता सुचेना विचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. विरमकाळी विकळे शरीर, उदास चिंता न धरी धीरे. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सुखावसनी सगळे सुखाचे, दुखावसनी टळती जगाची. देहासनी धरती थरारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अनुशब्द हे गंगनी माया, तिचे न नांदे भसून होया. निजगे कौनी शांती लीला वंदवे विकासे, ब्रह्मगोळा असुनी न दिसे. भिन्न भावे शिवचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पिताची शोभा धडती लवरी किंकणेची. दुरिकाचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची धडली समाधी, विठला प्रपंच तुटती उमाधी. सूरचक्र गरजती वेदचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला भंग, पहा निजगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मदार विले भोकी सवासी, माला पवित्र वा शंकरासी. काशीपुरी भैरव विघ्नतारी, तुझ शंभो मज कोण तारी. जाई जुई चंप पुष्प जाती शोभा गळा मालती हाती. प्रत्याक्षण स्वचक्रधारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. अनुष रुद्र श्रवणी प्रकाश संपूर्ण शोभा वंदवे विकासी. देय सुपते पहिले फिरी तुझ वीण शंभो मज कोण तारी. नागेश नाम सकळ जीवाचा मन जपे माळा शिवमंत्र माळा. पंचाक्षरी अनुग्रह विधारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. एकांत रे गुरुराज स्वामी चैतन्य रूपे शिवसोके नामी. शिनलो दयाळा भवसाळ भारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. शास्त्रीय अभ्यास नको तुझे पडू नको तीर्थाशे जाऊ नको योगाभ्यास नको व्रत मकर नको तीर्थ तपे नको काळाचे भय मानशी धरू नको दुष्टाशी शंकू नको ज्याच्याशी समरण पतित वेळोवेळी शिवशंभो सोडू नको. शिवपार्वती पती हर हर महादेव.
तर नमस्ते मैत्रिणींनो आणि मित्रांनो. तर आजीचा शिवस्तुती झालेली आहे. मी तुम्हाला एक भजन ऐकवणार आहे, त्यासाठी तुम्ही इकडे लक्ष द्या आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा इंस्टाग्राम पेजला पण. चला आपण आता एक भजन ऐकूया. राधा नाचे कृष्ण नाचे हो हो हो, राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन. राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन. मन में रोवन गयो सखी रे पावन वृंदावन. मन में रोवन गयो सखी रे पावन वृंदावन. रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है. छन छन नाचे राधा रानी सुन के मीठी मुरलिया. श्याम छवि पे सब बलिहारी गोप ग्वाले और गैया. सरर सरर चाले रे मधुर मोर रे वैया रे. सरर सरर चाले रे मधुर मोर रे वैया रे. राधा नाचे रे श्याम संग राधा नाचे रे. घूंघट की आड़ से मोहन का दिलदार ढूंढा.
रहता है जब तक ना मिले मोहन से नजर. सिंगार अधूरा रहता है घूंघट की आड़ से मोहन का, मोहन का, मोहन का, मोहन का. चंद्र किरण सा श्याम बलिहारी, दो आंखें कजराली, ठुमक ठुमक नाचे गोपियन के संग जग का पालनहारी. रास रे गारे संग राजस कुमारी रे, रास रे गारे संग राजस कुमारी रे, मेघा नाचे रे श्याम संग राधा नाचे रे, श्याम संग राधा नाचे रे. गोकुल में देखो वृंदावन में देखो रे, गोकुल में देखो वृंदावन में देखो रे, मुरली बाजे रे श्याम संग राधा नाचे रे, श्याम संग राधा नाचे रे. श्याम के बिना तुम आधे, श्याम के बिना तुम आधे, तुम्हारे बिना श्याम आधे. राधे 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 राधे, हो बोलो राधे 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 राधे. नमस्कार. जर तुम्हाला एक गाणं भजन आवडला असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पटकन लाईक करा. जे सब काजा हृदय राखी कौस. नमस्कार मंडळी, पटापट आपल्या चॅनलला जोडा लाईव्ह स्ट्रीमला आणि लाईक करा. मी आज एक तुम्हाला म्हण म्हणून दाखवणार आहे. राम जपो आराम मिलेगा, राम जपो आराम मिलेगा, खाने को पकवान मिलेगा, खाने को पकवान मिलेगा, सुबह नहीं तो शाम मिलेगा, पर मरने पर भगवान मिलेगा. ही एक म्हण आहे. ही जर तुम्ही जीवनामध्ये आणलीत तर तुमचं खूपच जीवन सार्थकी होईल. तर यासाठी एक लाईक तो बनता है ना, तर लाईक करा पटकन आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
ते एक छोटंसं गाणं आहे, आपल्या जीवनावरच आधारित आहे, ते पण मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. तर पटकन आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हरे कृष्णा हरे रामा तुम्हाला पण. तर चला पटकन लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुख भी हमें प्यारे है, दुख भी हमें प्यारे है, छोड़ूं मैं किसे भगवन, दोनों ही तुम्हारे हैं. सुख भी हमें प्यारे है, दुख भी हमें प्यारे है, छोड़ूं मैं किसे भगवन, दोनों ही तुम्हारे हैं. सुख दुख ही तो हम सबकी गाड़ी तो चलाते हैं, सुख दुख ही तो हम सबकी गाड़ी तो चलाते हैं, सुख दुख ही तो हम सबको इंसान बनाते हैं. सुख भी हमें प्यारे हैं, दुख भी हमें प्यारे हैं, छोड़ूं मैं किसे भगवन, दोनों ही तुम्हारे हैं, दोनों ही तुम्हारे हैं. संसार की नदिया के दोनों ही किनारे हैं, संसार की नदिया के दोनों ही किनारे हैं, सुख भी हमें प्यारे हैं, दुख भी हमें प्यारे हैं, छोड़ूं मैं किसे भगवन, दोनों ही तुम्हारे हैं, दोनों ही तुम्हारे हैं. तर तुम्हाला हे आवडले की नाही पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं, यही सदग्रंथ कहते हैं, यही हरिभक्त गाते हैं. तर चला आपलं लाईव्ह स्ट्रीम आपण इथेच एंड करणार आहोत आणि पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण रोज घेऊन येणार आहोत. आणि आजीचे आपले स्पेशल video पण आहेत आपल्या चॅनलवर. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि आजी आपल्याला नवीन नवीन असे नुसके पण सांगत असते. आपण गोळ्या घेऊन जे आपलं शरीर खराब करत आहोत त्यावर आजी घरगुती उपाय सांगत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणून तुम्हाला हे बघता येईल. आणि आजीचे नवीन नवीन रेसिपी असतात, शिवणकाम करताना आजी दाखवते, आजी टोप्या चंचा ह्या पण दाखवत असते, जसं की चांदवे लहान लेकरांसाठी गोष्टी सांगत असते छोट्या छोट्या. तर बाय बाय, मी इथेच एंड करणार आहे. तर धन्यवाद, खूप छान तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला आज साथ दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर बाय बाय, चलो पटकन एक लाईक करा जाता जाता, लवकरात लवकर लाईक करा. एकच लाईक कमी आहे आपल्याला, एक लाईक करून टाका पटकन आणि आपले सबस्क्रायबर वाढवायला मदत करा, कारण तुमच्याच साथीने आपण पुढे जाणार आहोत. त्यासाठी पटकन लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा, ज्याची ID आहे vlogger yogeshwari म्हणून. इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला अजून एखादं गाणं वगैरे भजन काही ऐकायचं असेल तर पटकन कमेंट करा. रामकृष्ण हरी मंडळी.